भगवा, याच्यावर जे तुमचे पैसे एवढ्या भागात कुठेही चिटकलं, जी तुमची मनोकामना आहे आईला सांगितलेली ती पूर्ण होती.
हा हा म्हणजे वरती मंदिरा नाव, मंदिराच्या इथून तुम्ही व्ह्यू बघा, पूर्ण व्ह्यू तुम्हाला दाखवतो. नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या फुल युट्यूब चॅनल Vighnesh Bhoir मध्ये. काही बरेच दिवसानंतर ब्लॉग येते आणि आज मी चाललोय मुंब्रा देवीला. कोणासोबत चाललोय ते तुम्हाला दिसणार नाही, ते मला घेऊ नको म्हणून मी तिला दाखवणार नाही. सध्या कंटिन्यू राहा, थोड्या वेळात निघूया आपण इकडं. तर चला मित्रांनो, आता निघतो आणि बघू पुढे जाऊन भेटू. पेट्रोल लागतो थोडा, पहिले पेट्रोल फुल करून घेते गाडी, आपण भेटू आपण पुढं. तोपर्यंत कंटिन्यू. पेट्रोल टाकायला घेतला मित्रांनो, बघू शकता त्याच्यामध्ये फुल होते. तीनशे चाळीसचा बसलेला आहे फुल. मला पुढे जाऊन भेटायला. चला मित्रांनो, पेट्रोल केला फुल आणि डायरेक्ट भेटू आता तिकडे, डायरेक्ट मुंब्रा देवीला भेटू. मित्रांनो, वीस पंचवीस मिनिटं झाले असतील ट्रॅव्हल करता, अजून तो मध्ये एक ब्रेक घेऊ म्हणून आता गोटी थोडा घेतो इकडं. तर चला, झाला रेडी. कितने काय? वीस का? वीस ते दोन घेतला ना. आता समोरची टॅक्सी तुम्हाला बोलते दाखव नको म्हणून घेतलाय, त्याला पितो. तर मित्रांनो, आता पोहोचलेलो आहे, इथं लावली गाडी आणि आता बघूया पुढे जाऊन. गाडी लावायला पण कशी जागा आहे भाई, काय समजत नाही, वेगळाच सीन आहे. डायरेक्ट इथून शहरात टर्न मारून डायरेक्ट इथं लावली गाडी आणि इथं मंदिर आहे अक्का वरती. चला पुढे जाऊन बघूया कसा काय काय आहे. कंटिन्यू. चला मित्रांनो, घेतला पायऱ्या चढायला आणि बघू तुम्हाला थोडं सीन दाखवतो ते बघा.
सगळे तर पोचले वरती. बाबा बेकार बाहेर आहे आपल्या एकविरापेक्षा आणि जेजुरीपेक्षा बेकार आहे ते वरती. चला आता पोचलो, इथं लाईन आहे, लाईन लागून पुढे जाऊन भेटू. मित्रांनो, इथं आल्यावर आम्ही ओटीला पिशवीमध्ये घेतले आणि इथं आमचे ताट आणलं. ताटमध्ये आता ओटी काढतोय. फर्स्ट टाइम काहीतरी वेगळा वाटतंय. मित्रांनो, इकडे असं आहे, इकडून जे थोडी माहिती आपले काका देतील.
हे जे आपलं आहे ना, आता हे तुम्ही आडोशाला ठेवला, आता घ्या ना, पकडून सोडलं पाहिजे ते.
काका, याच्याबद्दल थोडी माहिती सांगा ना.
हा, हे जे कसं माहिती, हा जो सील आहे ना, हा भगवा, याच्यावर जे तुमचे पैसे एवढ्या भागात कुठेही चिटकलं, जी तुमची मनोकामना आहे आईला सांगितलेली ती पूर्ण होती.
हा हा असं असं.
तेव्हा आता दाखवतो.
तर मित्रांनो, इथूनचा व्ह्यू तुम्ही बघू शकता, म्हणजे आपण वरती मंदिरा नाव मंदिराच्या इथून तुम्ही व्ह्यू बघा, पूर्ण व्ह्यू तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, जाता जाता ही लाडूची प्रसाद घेतली थोडी. चला ते काय घेतला खाली जाऊन बघू काय खायला खाते, भूक लागली, काय खाते खाली जाऊन. चला मित्रांनो, मगाशी इथं पुढं वरतीच म्हणजे वडापाव खाला, पक्की भूक लागलेली. वडापाव खाला, एक नंबर होता. ती पंधराला काय कितीला वडापाव होता आणि साबुदाणा घेतलेलं. खाला, आता आयलो खाली. हे बघा, चला चला रे घरात जाऊ. मध्ये काही केला तर दाखवू, शूट करू, नंतर डायरेक्ट ब्लॉग बी एंड करू. बघू पुढे जाऊन दाखवू.